हिंदू धर्मामधील चार धाम तीर्थक्षेत्रांपैकी ओडिशामधील जगन्नाथ मंदिर एक आहे. मंदिरामध्ये श्री जगन्नाथ, भगवान श्रीकृष्ण, श्री बलभद्र बलराम आणि देवी सुभद्रा यांच्या लाकडी मूर्त्या आहेत. भगवान जगन्नाथ यांची रथयात्रा देशात नाही तर विदेशातही प्रसिद्ध आहे. जगभरातील लाखो भाविक या यात्रेसाठी जगन्नाथपुरीत दाखल होतात. ही यात्रा आषाढ महिन्यातील शुक्ल पक्ष द्वितीयाला सुरू होते. यंदा सत्तावीस जूनपासून या यात्रेला सुरुवात होत आहे. भगवान जगन्नाथ रथयात्रेत का असतात तीन रथ आणि कोणत्या लाकडांपासून बनवले जातात हेच आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. भगवान जगन्नाथ यांच्या या यात्रेला ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व आहे. तीन विशाल रथातून श्री जगन्नाथ, श्री बलभद्र आणि देवी सुभद्रा यांची रथयात्रा निघते. गुंडीचा मंदिरापर्यंत हे रथ ओढले जातात. त्या ठिकाणी एक आठवड्यापर्यंत भगवान वास्तव्य करत असतात. त्यानंतर पुन्हा मंदिरात परत येतात. एकूण नऊ दिवस चालणारा हा उत्सव असतो. आस्था, श्रद्धा आणि भक्तींचा हा पूर्ण पर्व आहे. या उत्सवात भगवान आपल्या भक्तांबरोबर असतात. त्यावेळी कोणी राजा नसतो तर कोणी रंक नसतो. यात्रेच्या इतिहासात पुरीचे राजा, ज्यांना गजपती म्हटले जाते, ते साधे कपडे परिधान करून येत असतात. त्यांच्या हातात सोन्याची मूठ असणारे झाडू असते. त्या झाडूने ते रथमार्ग स्वच्छ करत असतात. जगन्नाथपुरीचा रथयात्रेचा इतिहास जवळपास एक हजार वर्षापेक्षाही जास्त जुना आहे. बाराव्या शतकात गंगवंशाचे राजा अनंतवर्मन चोड गंगदेव यांनी मंदिराची निर्मिती केली होती. त्यानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केला. मंदिराच्या निर्मितीच्या पूर्वीपासूनच रथयात्रेचा इतिहास आहे. मंदिराच्या निर्मितीनंतर या यात्रेला भव्य स्वरूप आले. रथयात्रेचा उल्लेख श्रीमद भगवत संकत पुराण, ब्रह्मपुराण यांच्यातही आहे. मंदिराच्या सिंहद्वारावरून भगवान जगन्नाथ यांची रथयात्रा सुरू होते. भगवान जगन्नाथ, बलभद्रजी आणि देवी सुभद्रा या रथामधून त्यांच्या मावशीच्या घरी म्हणजे गुंडीचा मंदिरात जातात. हे रथ दरवर्षी नवे बनवले जाते. भगवान जगन्नाथ यांचा रथ सर्वात मोठे असते. हा रथ पंचेचाळीस फूट उंच आणि पस्तीस फूट लांब असतो. हा रथ पिवळा आणि लाल रंगाने सजवण्यात येतो. या रथाला नंदीघोष असे म्हणतात.
त्यांच्या निर्मितीसाठी जवळपास दोन महिने लागतात. बलभद्रजी यांचा रथ चव्वेचाळीस फूट आणि देवी सुभद्रा यांचा रथ त्रेचाळीस फूट उंच असतो. भगवान जगन्नाथजी या रथाला सोळा चाके असतात. आठशे बत्तीस लाकडांचे तुकडे त्यासाठी वापरले जातात. रथावरील सारथीचे नाव दारुक आहे. रथ गुरण आहे. रथाची दोरी शंखचूर्ण नागुनी आहे. त्रैलोक्य मोहिनीचा ध्वज रथावर फडकत असतो. हा रथ ओढणाऱ्या चार घोड्यांची नावे शंख, बहलक, सुवेत आणि हरिद्वास अशी आहेत. भगवान जगन्नाथ यांच्या रथावर नऊ देवता देखील स्वार होतात. भगवान जगन्नाथ यांच्या रथाचा रंग लाल आणि पिवळा, बलराम यांच्या रथाचा रंग लाल आणि हिरवा असतो. बलभद्रजी यांच्या रथाला तालध्वजा किंवा लंगध्वजा म्हटले जाते. या रथाला चौदा चाके असतात. हा रथ बनवण्यासाठी सातशे त्रेसष्ट लाकडे वापरली जातात. रथावरील सारथीचे नाव मातली आहे. रथाचे नाव वासुदेव आहे. दोरीचे नाव वासुकी नाग आहे. ध्वजाचे नाव उन्नानी आहे. रथामध्ये चार घोडे आहेत, ज्यांची नावे तिवरा, घोर, दीर्घाश्रम, स्वर्णनाभ अशी आहेत. देवी सुभद्रा यांच्या रथाला दर्पदलन असे म्हणतात. या रथाला बारा चाके असतात. देवी सुभद्रा यांच्या रथाचा रंग लाल आणि काळा असतो. देवी सुभद्राचा रथ ओढणाऱ्या चार घोड्यांची नावे रुचिका, मोचिका, जीत आणि अपराजिता आहेत. अर्जुन स्वतः या रथाचा सारथी आहे. रथाची रक्षा जय दुर्गा देवी करते. रथाला बांधलेल्या दोरीचे नाव स्वर्णचुंड नागुनी आहे. या रथाच्या ध्वजाला नादबिंका असे म्हणतात. संकत पुराणानुसार एके दिवशी भगवान जगन्नाथ यांची बहीण सुभद्रा यांना शहर पाहण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर भगवान जगन्नाथ आणि बलभद्र हे त्यांच्या बहिणीला रथावर बसून शहर दाखवण्यासाठी बाहेर पडले. त्यामुळे रथयात्रा काढण्याची परंपरा सुरू झाली. रथयात्रेत भगवान जगन्नाथ पहिल्या रथात, भगवान बलभद्र दुसऱ्या रथात आणि देवी सुभद्रा तिसऱ्या रथात विराजमान असतात. भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि देवी सुभद्रा यांच्यासाठी तीन वेगवेगळे रथ बनवण्यात येतात. वसंत पंचमीला रथाच्या निर्मितीची सुरुवात होते. रथासाठी लाकूड ते कापण्यापर्यंत ते रथ बनवण्याच्या कार्यशाळेत ठेवण्यापर्यंत सर्व काही एका विधीप्रमाणे केले जाते. रथयात्रेसाठी फरसी, ढोरा, सिमली, सहज आणि माही यांचे लाकूड आणि दारुक वृक्ष वापरले जातात. रथ बनवण्यात सहभागी असलेले कारागीर आणि कलाकारांसाठी एक निश्चित व्यवस्था आहे, ज्यामध्ये प्रत्येक कारागिराला त्याचे काम शोधून दिले जाते. रथासाठी लाकडाच्या शोधण्याच्या काही नियम आहेत. भगवान जगन्नाथ हे सावळ्या रंगाचे आहेत, म्हणून त्यांच्या मूर्तीसाठी गडद रंगाचे लाकूड शोधले जातात, तर बलराम आणि सुभद्रासाठी हलक्या रंगाचे लाकूड शोधले जातात. ज्या झाडापासून भगवान जगन्नाथांची मूर्ती बनवली जाते त्याला चार फांद्या असाव्यात. याचबरोबर झाडावर शंख, चक्र आणि गदा ही चिन्हे देखील असावीत. झाड अशा ठिकाणी असावे जिथे जवळपास पाण्याचा साठा, स्मशानभूमी आणि मुंग्यांनी बनवलेला मातीचा ढिगारा असेल. झाडाच्या फांद्या तोडलेल्या किंवा कापलेल्या नसाव्यात. हे झाड शोधण्याची प्रक्रिया खूप कठीण आहे. हे तिन्ही रथ दरवर्षी नवीन लाकडापासून बनवले जातात.
त्यांना ओढण्याचे काम फक्त भक्त करत असतात आणि ते खूप पुण्यकर्म मानले जाते. सोन्याचे मूठ असणाऱ्या झाडूने रस्ता स्वच्छ करण्याच्या परंपरेला छेरा पहरा असे म्हटले जाते. सोने हे पवित्र धातू आहे, ज्याला माता लक्ष्मीचे प्रतीक समजले जाते. तसेच झाडू सुद्धा माता लक्ष्मीचेच प्रतीक आहे. झाडू सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. ते फक्त स्वच्छताच करत नाही तर नकारात्मक ऊर्जाही नष्ट करते. यात्रा सुरू होण्यापूर्वी तिन्ही रथ सोन्याचे मूठ असणाऱ्या झाडूने स्वच्छ केले जाते. त्याला वैदिक मंत्रांचा उच्चार केला जातो. हे फक्त आध्यात्मिक पवित्रेचे प्रतीक नाही तर एकताही दर्शवते. पुरीच्या राजाचे वंशज आजही यात्रेत झाडू लावण्याचे काम करत असतात. परंपरेनुसार पुरीचा राजा गजपती महाराज दिव्यसिंग देब यादव आहे. ते भगवान जगन्नाथ यांचे प्रथम सेवक होते. लोक त्यांना भगवान जगन्नाथ यांच्या आदेशाचे प्रतिरूप मानतात. गजपती महाराज दिव्यसिंग यादव रथ यात्रापूर्वी सोन्याच्या मूठ असलेल्या झाडूने मार्ग स्वच्छ करतात. त्यांनाच पुरीचे राजा देखील म्हटले जाते. मंदिर समितीच्या अध्यक्षाच्या भूमिकेत ते सध्या कार्यरत आहेत. पुरीचे गजपती महाराज राजकीयदृष्ट्या शक्तिशाली नाहीत, परंतु धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून त्यांचा प्रभाव खूप मोठा आहे. जगन्नाथ मंदिरचे मुख्य सेवक म्हणून त्यांची भूमिका प्रसिद्ध आहे. रथयात्रेसारख्या भव्य उत्सवामध्ये गजपती महाराजांचे पारंपरिक योगदान आजही चालू आहे. त्यांची भूमिका ओडिशातील लोकांमध्ये धार्मिक सांस्कृतिक ऐक्याचे प्रतीक बनली. या राजवंशाने शैव, वैष्णव आणि शाक्त परंपरांचे एकत्रीकरण करून ओडिशात धार्मिक सहिष्णुता आणि लोकपरंपरा जिवंत ठेवल्या आहेत.